माझे नाव आदिती बाबासाहेब पांढरकर. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री मळगंगा विद्यालय आहे. माझा विषय छत्रपती शिवाजी महाराज जीवन कार्य आणि विचार. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या शिवभक्तांनो आणि मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता. वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी केवळ वयाच्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी कोंढाणा, तोरणा, सिंहगड असे मोठे बळकट किल्ले मिळवले होते. त्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडिले होते. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठ्या शत्रूंचा पराभव केला होता. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांनी जनतेला न्याय दिला होता, स्त्रियांचा आदर केला होता, गोरगरीब जनतेला सुखी केले होते. स्वराज्यात अनेक योजना आखल्या होत्या. असा हा दिनदुबळ्याचा कैवारी, जनतेचा राजा, जाणता राजा, लाडका राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये काळाच्या पडद्याआड गेला. जाता जाता मी एवढे सांगते की जाता जाता मी एवढे सांगते की आपल्या महाराष्ट्रातील सर्व दरोडखोरांना पण माहीत आहे, आपल्या महाराष्ट्रातील सर्व दरोडखोरांना पण माहीत आहे हा शिवाजी कोण आहे, हा शिवाजी कोण आहे. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. यवनाच्या छातीत धडकी होती आमच्या छातीत राम, यवनाच्या छातीत धडकी होती आमच्या छातीत राम. पळता येईना मी पडले ज्याच्या भीतीने, पळता येईना मी पडले ज्याच्या भीतीने, त्यांचे नाव शिवछत्रपती, त्यांचे नाव शिवछत्रपती, त्यांचे नाव. अशा या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय.